KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानात जिल्हा परिषद प्राथमिक शाळा एकुरगा धाराशिव जिल्ह्यात प्रथम. राज्य शासनाच्या वतीने 1 जानेवारी ते 15 फेब्रुवारी 2024 या कालावधीत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान राबविण्यात आले. जिल्ह्यातील सर्व व्यवस्थापनाच्या शाळांचा यामध्ये समावेश होता. जिल्हास्तरीय मूल्यांकन समितीने सादर केलेल्या अहवालानुसार जिल्हा परिषद प्राथमिक शाळा एकुरगा, तालुका उमरगा या शाळेचा जिल्हा स्थानिक स्वराज्य संस्था या गटातून प्रथम क्रमांक आलेला आहे. त्यामुळे ही शाळा राज्य शासनाच्या 11 लाख रुपये बक्षिसासाठी पात्र झालेली आहे. शाळेत भौतिक सुविधा उपलब्ध करण्यासाठी विद्यमान सरपंच, माजी सरपंचताई, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष व सदस्य, पालक, माजी विद्यार्थी व ग्रामस्थ यांची मोलाचे सहकार्य मिळाले. शाळेतील गुणवत्तापूर्ण उपक्रम राबविण्यासाठी सर्व शिक्षकांनी प्रयत्न केले. स्पर्धेचा प्रस्ताव तयार करण्यासाठी केंद्रप्रमुख पांचाळ यांनी मार्गदर्शन केले. हा क्रमांक सांघिक प्रयत्नाचे फळ आहे, असे प्रतिपादन मुख्याध्यापक जाधव KB यांनी केले. शाळेने तालुक्याची मान उंचावली. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा एकुरगा या शाळेने जिल्ह्यात प्रथम क्रमांक पटकावून उमरगा तालुक्याची मान जिल्ह्यात उंचावलेली आहे. शाळेतील शिक्षक, मुख्याध्यापक, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष व ग्रामस्थ यांच्यापुढे शाळेचे असे सुंदर रूप धारण केलेले आहे. भविष्यात ही शाळा नक्कीच नवनवीन शिखर पादाक्रांत करेल, असे प्रतिपादन शिवकुमार बिराजदार, गट शिक्षणाधिकारी उमरगा यांनी केले. ही शाळा संपूर्ण डिजिटल आहे. ONGC यांच्याकडून विज्ञानासाठी प्रयोगशाळा उपलब्ध आहे. शालेय पोषण आहारमध्ये शाळेतील परसबागातील भाजीपाला वापरला जातो. शाळेत विविध उपक्रम, त्यामध्ये बाल संसद, स्काउट गाईड, विद्यार्थी बचत बँक, सीड बँक, सुंदर निसर्गमय परिसर, सुसज्ज असे खेळाचे मैदान, सर्व जागी टेप वॉटर इत्यादी सुविधा शाळेत उपलब्ध आहेत. यासाठी शाळेतील सर्व शिक्षक, मुख्याध्यापक श्री जाधव KB, केंद्रप्रमुख व उपक्रमशील शिक्षक श्री पांचाळ प्रभाकर यांनी ही शाळा उंचीवर नेण्यासाठी अथक प्रयत्न केले. तसेच सर्व शिक्षक ह्या शाळेतील एक उच्च दर्जाचे आहेत. यांना शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष विक्रम लिंबाळे तसेच इतर समिती सदस्य किशोर करके, सुनील जवळगे तसेच संतोष कुनाळे, यास्मिन पटेल, करकेताई, सर्व ग्रामस्थांचे सहकार्य लाभले. या यशाबद्दल गुगळगाव केंद्राचे केंद्रप्रमुख, विस्तार अधिकारी आणि तालुक्याचे गट शिक्षण अधिकारी श्री SP Birajdar यांनी अभिनंदन केले.
आपण आलेलो आहोत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा धाराशिव जिल्ह्यातील प्रथम क्रमांक आलेल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा एकुरगा येथे. तेथील शिक्षकाचा थोडे प्रश्न विचारू. काम ते आपण हा उपक्रम राबवला, तुम्हाला कसं वाटतं उपक्रमाबद्दल?
पहिल्यांदा महाराष्ट्र शासनाला मी धन्यवाद देऊ इच्छितो की त्यांनी एवढ्या मोठ्या प्रमाणात स्थानिक स्वराज्य संस्था आणि इतर व्यवस्थापनाच्या शाळेसाठी हा सुंदर उपक्रम आणला. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमाच्या माध्यमातून महाराष्ट्रातील तमाम शाळा त्याच्यामध्ये ज्या काही एक लोकचळवळ उभा करून सुविधा निर्माण करता येतात त्या या स्पर्धेच्या निमित्तानं झालेल्या आहेत.
या स्पर्धेबद्दल सांगायचं झालं तर मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा 1 जानेवारी 2024 ते 15 फेब्रुवारी 2024 या उपक्रमात 45 दिवसाच्या कालावधीमध्ये हा उपक्रम राबवण्यात आला. या 45 दिवसाच्या कालावधीमध्ये ऑनलाईन या उपक्रमामध्ये नोंदणी करून सहभाग नोंदवायचा होता. त्या उपक्रमामध्ये आपल्या शाळेने सुद्धा सहभाग नोंदवलेला होता. गणामध्ये केंद्रस्तर, तालुका स्तर, जिल्हा स्तर, विभाग स्तर आणि राज्यस्तर असे स्तर करण्यात आलेले होते. पहिल्यांदा केंद्र स्तरावर आपली शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा एकुरगा ही शाळा प्रथम क्रमांकानं मूल्यांकनामध्ये आलेली होती. त्यानंतर तालुका स्तरावर मूल्यांकन करण्यात आलं तालुका कमिटीकडनं, त्यामध्येही शाळेनं प्रथम क्रमांक पटकावला आणि त्यानंतर प्रथम आलेल्या शाळा या जिल्हा स्तरावर मूल्यांकनासाठी गेल्या आणि जिल्हा कमिटीने सुद्धा छान प्रकारे मूल्यांकन करून आपल्या शाळेचा पहिला क्रमांक या मूल्यांकनामध्ये निघालेला आहे.
मूल्यांकनामध्ये तुम्हाला किती मार्क पडले?
मूल्यांकनामध्ये मार्काचा ओहापोह डायरेक्टली आमच्यासमोर करण्यात आलेला नाही, पण 100 गुणामध्ये जे काही गुणांकन करण्यात आलं त्या सर्व बाबी शाळेमध्ये उपलब्ध होत्या. मग त्यामध्ये शाळेचा अंतर्गत भाग असो, शाळेचा बाह्य भाग असो, त्यानंतर गुणात्मक भाग असो, खेळात्मक भाग असो, बऱ्याच गोष्टी, तसेच लोकसहभाग असो, या बऱ्याच बाबी या गुणांकनामध्ये होत्या. त्या गुणांकनामध्ये 100% शाळेने सहभाग घेतला आणि कमाल गुण मिळवून जिल्ह्यातनं ही शाळा प्रथम क्रमांकावर, या शाळेस प्रथम क्रमांक प्राप्त झालेला आहे.
याच्यामध्ये योगदान कुणाचं आहे?
या उपक्रमामध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा एकुरगाशी या शाळेमधील मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, गावातील शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व सदस्य, ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, गावातील तरुण ग्रामस्थ या सर्वांनी सहभाग नोंदवलेला होता आणि सर्वांनी फुल ना फुलाची पाकळी म्हणून शाळेस मदत केली आणि हा उपक्रम 100% यशस्वी करण्यासाठी सर्व घटकाचा यामध्ये सहभाग झालेला आहे.
यापुढे असंच तुमचा प्रथम क्रमांक टिकवून ठेवण्यासाठी नियोजन कसं केलं आहे?
खरी जबाबदारी आत्ता वाढलेली आहे की ही शाळा पहिली आलेली आहे जिल्ह्यामधनं. यानंतर प्रथम क्रमांक टिकून राहण्यासाठी किंवा ही शाळा आता मॉडेल म्हणून विकसित होणार आहे. राज्यातील इतर शाळेचा काही आदर्श घेऊन आपली शाळा आंतरराष्ट्रीय दर्जाची कशी होईल याकडे सर्व शिक्षक स्टाफ आगेकूच करणार आहे.
चल.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.